केंद्र सरकार आणि ईडीचा विरोध झुगारून सुप्रीम कोर्टाने अरविंद केजरीवालांना अंतरिम जामीन दिला आहे, म्हणजे फक्त 21 दिवसाचा जामीन दिला आहे. तुम्हाला माहीत असेल की 25 मेला दिल्लीची निवडणूक आहे आणि 1 जूनला पंजाबची निवडणूक आहे. त्यामुळं हे स्पेशल रिक्वेस्ट होता केजरीवालांच्या वकिलांचा, तो मान्य करून फक्त 21 दिवसापुरती हा जामीन दिला गेलेला आहे. त्याच्यात कंडिशन अशी आहे की त्यांनी ह्या केसबद्दल मीडियाशी किंवा कोणाशी बोलायचं नाही आहे, ते प्रचार करू शकतात त्यांच्या पक्षाचा. 1 तारखेपर्यंत हा जामीन असेल. 2 तारखेला, बरोबर 2 तारखेला सकाळी त्यांना तिहार जेलमध्ये परत सरेंडर करावं लागेल. आता काही लोकांचं म्हणणं आहे की ते आजच सुटतील का? नाही, एखाद्या वेळेस उद्या दुपारपर्यंत, उद्या दुपारी त्यांची सुटका होईल, कारण त्यांना फॉर्मॅलिटीज पूर्ण कराव्या लागतील जेलच्या, बॉन्ड वगैरे भरावं लागेल. पण एक न्यूज अशी आहे की त्यांना 21 दिवसाचा जामीन दिला गेलेला आहे, फक्त 21 दिवसापुरताच. आणि त्यांना तुम्हाला आठवत असेल 21 मार्चला अटक केली गेली होती. 10 एप्रिलला हायकोर्टाने सांगितलं की अटक वैध आहे, त्याच्याविरुद्ध सुप्रीम कोर्टात ते आले आहेत आणि केंद्र सरकारने ह्याला विरोध केला होता. आणि ही तशी मोठी गोष्ट आहे, कारण खालच्या कोर्टाला बायपास करून डायरेक्ट सुप्रीम कोर्टाने त्यांना अंतरिम जामीन देणं ही तशी मोठीच गोष्ट आहे. पण 21 दिवसांनी परत त्यांना सरेंडर करावं लागेल. तुर्तास हा दिलासा म्हणावा लागेल त्यांच्या.
आता फॉर्मॅलिटीज कशा असतील, पुढची प्रोसिजर?
नाही, त्यांना बेल बॉन्ड आणि हे करावं लागेल, काही फॉर्मॅलिटीज कराव्या लागतील. आणि संध्याकाळी जी सुप्रीम कोर्टाची ऑर्डर येईल ती ऑर्डर आत्ता सर्टिफाईड कॉपी घेऊन त्यांना जेल तिहारमध्ये जावं लागेल, अथॉरिटीजला ते द्यावं लागेल ती कॉपी आणि बेल बॉन्ड साईन करावं लागेल. त्यामुळे थोडा वेळ जाईल ह्याच्यात, तर उद्याच त्यांची सुटका होईल.
Thank you.
Sir, दुसरा जर महत्त्वाचा मुद्दा बघितला तर त्यांना प्रचारात भाषणं वगैरे करता येणार आहेत का? फक्त त्यात हा मुद्दा सोडता बाकी सगळ्या विषयावरती ते बोलू शकतात का?
ते प्रचार प्रसार त्यांच्या पक्षाचा करू शकतात. फक्त दिल्ली हा जो मद्य घोटाळा, कथित मद्य घोटाळा झाला आहे त्याच्याबद्दल ते मीडियाशी किंवा कोणाशी बोलू शकणार नाही. त्यांच्या पक्षाचा प्रचार प्रसार ते करू शकतात.